घणी हल्ला व ऍट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपीशी जमिनीवर मुक्तता था। यात हकीकत अशी की दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी फिर्यादी आकाश भोलेनाथ तळभंडारे हे घरकुल परिसरातील पिंकी बाबर इता मित्रांसमवेत जेवण करण्यासाठी गेले होते त्यानंतर रात्री 10:30 च्या सुमारास जेवण करून मित्रांसमवेत घरी जात असताना विडी घरकुल येथील राजेश पायलट चौक इथं पान खाण्यासाठी प्रतीक पानशॉप इथं आले असता या गुन्ह्यातील आरोपींनी मिळून मागील भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीचा जबरदस्तीनं गाडीवर बसून एच ग्रुप जुना विड घरकुल परिसरात हल्ला करून घेऊन गेले व फिर्यादीवर खुणी हल्ला केला अशा आशयाची फिर्याद फिर्यादीनं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एम आय पोलीस स्टेशन इथं दाखल केली होती त्यानंतर पोलिसांनी यातील आरोपी नामे नारायण उर्पा बबलू नागनाथ भोसले यास अटक केली होती तदनंतर येथील फिर्यादीनं त्यांचा पुरवणी जबाब दिला व त्या जबाबावरून ॲट्रोसिटीच्या कलमांची वाढ सदरच्या गुन्ह्यात करण्यात आलेली होती तदनंतर येथील आरोपींनी जामीन मिळावा म्हणून सोलापूर येथील न्यायाधीश विशेष मोहिते साहेब यांचे जालन्यात जामीन अर्ज दाखल केला होता सदर जामीन अर्जाच्या सुनावणी आरोपीच्या वकिलांनी फिर्यादी मधील महत्वाच्या बाबी मैसस कोर्टास निदर्शनास आणून दिल्या तसेच आरोपीच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला यात सरकार पक्षाच्या वतीने अॅडव्होकेट श्रीमती गुजरे यांनी तर आरोपीच्या वतीनं अॅडव्होकेट रविराज सरवते अॅडव्होकेट सत्यजित वाघमारे यांनी काम पाहिले